मामा, माऊली कुठे गेला?
हा. अगं तो गावामध्ये गेलाय ना.
का बरं?
अगं ते त्याला नारळ आण म्हणलं.
काय आज?
आज आमुष आहे ना.
काय झालं?
अगं आमच्या इथं आहे ना, दर आमुशाला भूत उठत राहते ग.
हा.
त्याच्यामुळं म्हणलं पहिले घरासमोर आज नारळ फोडू. तो गेलाय गावाचा नारळ आणायला, मी त्याचीच वाट पाहू राहिलोय.
आला पाहतो.
आला का? काय रे एवढा वेळ लागला?
अहो पप्पा, तिथं गर्दी होती ना, मग दुसरं कोण निघालो, मग तिथं होता नारळ घेतलो.
हा. हा. दुसऱ्या दुकानातून घेतलं?
हा.
बर चल.
चला नर-
ते नारळ सोलायला काहीतरी आण बरं, इस्कूर चावी नाही तर चाकू आण बरं घरातून. पळ.
सानू.
पळ तू जाय, तिला काय माहिती. जाय लवकर. सानू, हात पाय धुतले का तू?
हा.
माऊली आण ना लवकर चाकू. ए, आले ते भूत आले. अरे बापरे, ए, माऊली इकडे वय लवकर.
नारळ घेऊन चालले.
अरे.
आम्ही कोणालाच नारळ फोडून देणार नाही.
तुम्ही दर आमुशाला उठत राहते इथं, तुम्हाला दुसरीकडे जाता येत नाही का?
ही जागा आमची आहे.
कस काय तुमची आहे?
तू नारळ फोडायची हिंमतच कशी केली?